मला वाटतं Washim जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनी प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत निव आले त्या खरीप चोवीस पंचवीसमध्ये मला वाटतं तीन लाख त्रेपन्न हजार तीनशे एकोणपन्नास पूर्वसूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी कंपनीने तीन लाख पाचशे अकरा पूर्वसूचना ग्राह्य धरण्यात आल्या असून उर्वरित बावन्न हजार आठशे अडतीस पूर्वसूचना कंपनीकडून रद्द करण्यात आल्या आहेत. तीन हजार पाचशे अकरा पूर्वसूचनापैकी दोन लाख तेहतीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस पूर्वसूचनांना रुपये चौऱ्याण्णव पॉईंट बत्तीस कोटी रुपये निधी वाटप करण्यात आला असून उर्वरित चौऱ्याहत्तर हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांना अनुदान देणे बाकी आहे. तसेच रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सात हजार तीनशे त्र्याण्णव पूर्वसूचना प्राप्त झाल्या असून पूर्वी चौदाशे एकोणतीस पूर्वसूचना ग्राह्य धरण्यात आल्या असून दोनशे शेहेचाळीस शेतकऱ्यांना सत्तर लाख निधी वाटप करण्यात आलेला आहे. त्यामुळे अजून तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्यात काय राहिले असतील त्याचे आपण त्यामध्ये हे करतोय. त्यामुळे निश्चित प्रकारे कुणीही पीक विम्याच्या बाबतीमध्ये शेतकरी त्यातनं राहणार नाही.
त्यामध्ये अ, त्यांनी बोलताना सुद्धा अ, त्यांच्या खराब भाषामध्ये बोललेली नाही सर. साहेब म्हणूनच तिचं बोलणं चालू होतं सर. ते व्हिडिओमध्ये आपण पण बघू शकतो, बघितलेली असतील सर. आणि त्यामध्ये सर त्याने दोनशे लोकांचे जेवण केलेली आहे, ॲडिशनल लोकांच्या नंतर त्याने नियोजन केलेली आहे सर. यांच्याबद्दल त्यांचे उत्तर आमच्याकडे आलेली आहे सर. आणि आमच्याकडे सुद्धा भरपूर शेतकऱ्यांच्या स्वतः फोन येतात आहे की सर ते कार्यक्रम चांगली झालेली आहे आणि ते शेतकरीला थोडा उशीर झाला होता सर जेवणला, त्यांचे पण त्याने ॲडिशनल जेवण बोलवलेली आहे सर. त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्याकडून एक्सप्लेनेशन मागितलेली आहे सर.
नाही, या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की अजूनही कलेक्टर मॅडम तर आपल्याशी बोललेले आहेत, आता तुम्हाला उत्तर दिलं जाईल. या बाबतीत अजून एक नीट प्रकारे चौकशी करून जर त्यात कोण चौकशीत जर त्यात लक्षात आलं की यात कोण दोषी आहे, निश्चित त्याच्यावरती योग्य ते हे केलं जाईल त्याला.